सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत म्हणजे काय गं आजी हे अनुजा बर्वे लिखित पुस्तक आणि आजच्या गोष्टीचं नाव आहे चाल चाल आणि चाल. चाल चाल माते पायी मोडले काटे, घराच्या वाटे मामा भेटे और ये बात. पोचलं शुद्धा आमचं बाळ. निघते ग अनुजा, बाय रोहीन. आता या आमच्या बाळाजवळ खेळायला तू आजीबरोबर नक्की येणार आहेस आमच्या घरी, काय? चार चार पावलं टाकत नुकत्याच चालायला लागलेल्या धाकट्या नातवाला कडेवर उचलून घेऊन माझ्या मैत्रिणीने निघता निघता दारातून रोहिणला विचारलं. हो, शुअरली येईन मेधाजी, I liked your song. मैत्रिणीला हसत हसत निरोप देऊन मी आणि रोहिण घरात वळलो. मनात आलं, रोहिणने दिलेली गाणं आवडल्याची ही छोटीशी पावती मैत्रिणीला नक्की सुखावून गेली असणार. गाणी भारी प्रिय रोहिणला. त्यातून नवीन गाणं ऐकलं की त्याला काही ना काही प्रश्न हमखास पडतात. खाण्यापिण्याच्या डिशेस, मग्स आदी पोस्ट आदरातिथ्याच्या पसारा आवरायला किचनमध्ये मी मोर्चा वळवला. तितक्यात रोहिण आलाच तिथे. आजी ग, मेधा आजी ते गाणं का म्हणत होती? तुला पण येतं ते चाल चाल गाणं? होच मुळी. आजी, हे डबल च म्हणजे काइंड ऑफ येस ना? असं मजेदार विचारतो एक एकदा की हातातलं काम राहूनच जातं. बरोबर, मला येतं ते गाणं. नि बच्चमजी, तू नव्यानं पावलं टाकायला सुरुवात केली होतीस तेव्हा चिअरअप करायला तुलाही मी म्हणत असे बरं का. चिअरअप करायला समजलं. आणि अजून एक सिमिलर गाणंसुद्धा आठवलं. दुसरं तसंच गाणं कोणतं रे? ते नाही का रविवारी ती मालिका लागली की तू आणि आबा दोघंही गुणगुणता. ओळख बघू, मी आता क्लू देखील दिलाय. रोहिणीने गुणगुणता हा शब्द ज्या सहजतेने वापरला त्यामुळे आनंद किणकिणलाच माझ्या मनी. पण वरवर मी म्हटलं, रोहिण अरे ढिगभर कामं पडली आहेत, ते तू कोडी कसली घालतोयस बाबा, सांगून टाक तूच पटकन. अगं ते नाही का तू चाल पुढं तुला रे गड्या भीती कशाची, हे देखील चिअरअपवालं सॉन्ग आहे राईट? असं म्हणत रोहिणने ती ओळ चक्क गाऊन दाखवली. अरे वा रोहिण, चाल अगदी बरोबर पकडलीस, मस्तच. चाल म्हणलीस? अरे मेधाजीनं म्हटलेल्या चाल चाल मातेमधलं किंवा तुझ्या चाल पुढेमधलं चाल हे व्हर्ब आहे आणि तू जसं गायलास ती चाल म्हणजे नाऊन आहे आणि अर्थ आहे कॉम्पोजिशन. आजी म्हणजे वन मोर शब्द एक अर्थ अनेक, हो ना? काय म्युझिक! रियालिटी शो बघताना आबामध्येच का अपसेट झाले ते आता मला करेक्ट कळलंय. कशाबद्दल म्हणतोयस रोहिण? आबांना इरिटेट व्हायला काय एवढं कारण देखील पुरतंय ते मनातल्या मनातच ठेवून मी उत्सुकतेनं विचारलं. चाल करताना जीव ओतलेला असतो संगीतकाराने, नि तुम्ही वरखाली झालं पण चांगलं निभावलंस अशी. अरे कुठे हरवलास सांगतोयस ना? मना न कळलेला एक शब्द आठवत होतो ग. हां आठवलं. अशी भलामण कशी करता शिंच्यानो असं म्हणाले बाबा. रेफरन्सनं मला त्या पार्टिसिपंटचं चुकलं एवढंच कळलं होतं. आता कळलं की ते कॉम्पोजिशनच्या परफेक्शनबद्दल बोलत होते. अक्कबाई, आबांच्या बोलण्याची ढब त्याने किती सहीनं सही उचलली आहे याबद्दलचं कौतुक मी मनातल्या मनातच ठेवलं. मी जरा दटावत म्हटलं, रोहिण मोठ्यांची नक्कल करणं बरोबर नाही हां, असं नाही चालणार बरं का. सॉरी ग, पण आजी वन मोर चाल, बट न चालणारी what say. मनात आलं किती निरागसपणे पटकन सॉरी म्हणून टाकलं आणि परत शब्दाची गाडी अर्थाच्या रुळावर आणून सोडली याने. नाहीतर नकला करायचं असंसदीय वर्तन करूनही सॉरी म्हणायला खळखळ करणारे आपण पाहतोच की टीव्हीवर. आजी कुठे हरवलीस? तू चालबद्दल सांगतेस ना आणखी? हो हो, ऐतिहासिक मालिकेतलं आक्रमण पाहिलंस ना तू? शत्रूवर आक्रमण करणारे ह्याला शत्रूवर चाल करून जाणं असं म्हणतात. अरे वा, आज चालवर चर्चा चाललेली दिसतीये. ऐकलं का? मी सांगायला आलो होतो की लेल्या उशिरा येतोय असा फोन आला त्याचा. घरात सिव्हिल वर्क चाललंय त्यांच्या. कॉन्ट्रॅक्टरने आजच्या कामाची चाल दिली होती, पण नेमका कामगारांना यायला उशीर झाल्यामुळे यालाही आता उशीर होणार आहे. तोवर मी जरा पुस्तक वाचित पडतो, तुमचं आजी नातवाचं चालू द्या काय ते. मित्राबद्दलची माहिती देऊन नि पाणी पिऊन आबा पुस्तकाच्या शोधात वळले. रोहिणचे डोळे मात्र चाल दिली या शब्दामुळे चमकले. दिवसाच्या कामाची आखणी करून देणं सोपं म्हणजे शेड्यूल ठरवून देणं, ह्यालासुद्धा चाल देणं हा शब्दप्रयोग करतात रोहिण. वाव, किती डिफरंट अर्थ आहे. सहीच. आणि लेले आजोबा आले की त्यांच्याबरोबर आबा बुद्धिबळ खेळतात ना, त्यातही एक चाल असते. पाटावरची सोंगटी हलवली की त्याला इंग्रजीत मूव्ह आणि मराठीत चाल असं म्हणतात. इंटरेस्टिंग आहे आजी. अजून सांग ना. त्यात उंट तिरका जातो म्हणून तिरकी चाल, हत्ती सरळ जातो ती सरळ चाल, आणि वेगळी वेगळी ॲडजेक्टिव्ज देखील आहेत चाल शब्दाची. पाय उडवत चाललं की दुडकी चाल असं म्हणतात.
सो मेनी मिनिंग्स आजी. बस रोहिन खुश हुआ. सतीची चाल वगैरेची ओळख करून देण्यायोग्य रोहिणचं वय नसल्याने चालावरती घेत मी म्हटलं, आजी एक सुचलंय बघ. आता काय? ए बाबा, माझ्या कामांनाही चाल द्यायला हवी आहे हो. त्या फॅशन शोजमध्ये कॅटवॉक असतो ना, त्याला मराठीत म्याऊ चाल म्हणतात. आता आपण बरं का, ते ॲडजेक्टिव्ह कसं वाटतंय? असा मिश्किल आहे ना की मी पण कामधाम सगळं विसरून रंगून जाते रोहिणबरोबरच्या संवादात. म्याऊ चाल चालेल, पण म्याव म्याव नको रे बाबा. हे वाक्य मनातच ठेवून मी म्हटलं, होच मुळी, म्हणूच शकतोस तू. काय सांगू, माझ्या होचला मला एका टाळीचा आणि गळामिठीचा लाभ झाला चक्क. आणि आजीला आणखी काय हवंय हो? कामधाम काय होतच राहील सावकाश, चालतंय की. तर अशी ही चालची गोष्ट आवडली ना मित्रांनो? उद्या पण आपण अशीच एक नवीन छान गोष्ट घेऊन येणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.